जालन्यातील 134 वर्षाची परंपरा असलेल्या धुलिवंदन हत्ती रिसाला समितीच्या वतीने प्रतीकात्मक हत्तीवरून वाजत गाजत रंगपंचमी साजरी. राजा निघताच रंग खेळणे होते बंद, नागरिकांनी लुटला रेवड्यांचा आनंद. जालन्यात 134 वर्षाची परंपरा असलेल्या धुलिवंदन हत्ती रिसाला समितीच्या वतीने आज वाजत गाजत रंगपंचमी साजरी करण्यात आली. यात जालना शहरातील नागरिक मोठ्या उत्साहात सामील झाले होते. जालना शहरात धुलिवंदन हत्ती रिसाला समितीच्या वतीने धुळवड साजरी करण्याची अनोखी परंपरा आहे. या परंपरेत शहरातील वेगवेगळ्या गल्लीतून प्रतिकात्मक बनवलेल्या हत्तीवर फुलांची बरसात केली जाते. त्यानंतर हत्तीवर बसलेला राजा हा नागरिकांना प्रसाद म्हणून रेवड्यांचं वाटप करतो. ही मिरवणूक ज्या भागातून जाते तिथल्या भागात रंग न खेळण्याची परंपरा आहे. याच परंपरेनुसार आज देखील शहरातील नागरिकांनी मिरवणुकीत सहभागी होऊन फुले, कोरडा रंग, गुलाल उधळत गाण्याच्या तालात धुळवड साजरी केली. सोबतच राजा देत असलेल्या प्रसादाचा रेवड्यांचा
सायलेंट राहा. सर्वात अगोदर होळी आणि धुळीवंदनच्या सर्व जनतेत आमच्या समितीतर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि धुलिवंदन हत्ती रिसाला समितीतर्फे सर्व शहरातील नागरिक इथं उपस्थित या सर्वांचं धुलिवंदन हत्ती रिसाला समितीतर्फे स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पाणी टंचाई खूप कमी आहे. घाणेवाडी धरणामध्ये 30 ते 32%च पाणी असल्यामुळं आमच्या समितीने जे असे ठरविले की ह्या वर्षी पाण्याचा उपयोग टाळून फक्त कोरडा गुलाल आणि फुलं लावून होळी साजरी करण्यात यावी. तर काल आम्ही अशीच होळी साजरा करण्यात आली, गुलाल लावला आणि फुलं उधळून साजरी करण्यात आली. आता ही आज आता मिरवणूक 5-10 मिनिटात सुरू होणार आहे. 135 वर्ष धुलिवंदन हत्ती रिसाला समितीचं आहे. आता 10 मिनिटात मिरवणूक सुरू होणार आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की 15 ते 20 दिवस अगोदर रंगण खेळायचे होळी. तर हे 1889ला आवळे, गाजरे, अग्रवाल, निर्वे, भवर ही जिथली जी कंपनी आहे 150 वर्ष 135 वर्ष अगोदर हे जमा झाले आणि त्यांनी असं एक हे केलं कानून की हत्ती आपण काढू, भारत माता काढू, प्रधान असतो आणि ज्या रस्त्याने मिरवणूक गेली त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही आणि तीच परंपरा 135 वर्ष झाली आज तागत चालू आहे. आणि राजा जे रेवडी जनतेला फेकतो आणि ते प्रसाद म्हणून जनता त्याचं ग्रहण करते. आणि माझी सर्व जनतेला अशी विनंती, आता मिरवणूक 10 मिनिटात सुरू होणार आहे, तर सर्व जनतेने सहभागी होऊन शांततेने बगर नशा पाणी करून मिरवणुकीत सामील व्हावे आणि शांततेने मिरवणूक पार पडेल अशी अपेक्षा बाळगतो मी जनते.